जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिचोंडी येथील सहल पहिल्यांदाच निघालेली असल्यामुळे सर्व गाव मुलांना पाठवण्यासाठी आले होते. जसं जणू काही तिथे यात्राच भरली असं वाटत होतं त्या दिवशी. बघा किती गर्दी आहे तिथे. उत्सुकता मुलांना सहलीला पाठवायची. नंतर मग घोषणा तेन करत आम्ही औरंगाबादला निघालो. खिचडी वगैरे शिजवली तिथे. सर्वांनी खूप छान मनोरंजन केले. साऊंड वगैरे घेतला होता तिथे. मुलांनी डान्स वगैरे खूप मजा मस्ती केले. त्यासोबत सर पण थोडंसं थिरकले. नंतर मुलांना खिचडी एक वाट वाटप करण्यात आली. नंतर मुले नंतर श्लोक वगैरे म्हणून जेवण्यासाठी बसले. नंतर सगळे.